Vlog 140.
राम राम मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता आहे मी साईडवरती, लय टाकीचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. वरती आहे, दाखवतो तुम्हाला. चला हो. तुम्हाला काल पण दाखवलं होतं, आज पण दाखवतोय. काल किंवा परवा आला असेल मी. वर जायचंय. मित्रांनो, हे बघा सामान नवीन आणलंय. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. काय विषय झाला, आम्ही इथं सामान ठेवून होतो तेव्हा इथनं आपलं सामान चोरीला गेलं. प्रथम तर असं झालं की एखाद्या साईडवरनं सामान चोरीला गेलं. हे बघा, आता आपण चाललोय खाली टाकीमध्ये. मित्रांनो, हे बघा मी घरी चाललोय. 12:45 वाजलेत आणि आभाळ भरपूर आले. पाऊस नाही आला पाहिजे घरी जाईपर्यंत. तरी मी जर्किंग टोपी वगैरे आणलेले, पण कसं आहे, पाऊस नाही आला पाहिजे, कारण पाऊस जास्त पडला तर अंगावर. मित्रांनो, घरी आलेलो आहे आता. हे जेवायला बसलो इथं मी. चवळीची भाजी, चपाती आणि आज हरतालिका आहे बघा, त्याची पूजा मांडलेली आहे घरी. चला मित्रांनो, आता जेवतो मी. आपला ब्लॉग अपलोड करून केलेला आहे, तुम्ही बघू शकता यूट्यूब चॅनलवरती जाऊन. आणि आता जेवून मी थोडा वेळ आराम करून जाईन बाहेर मित्राच्या इथे Ganpati स्टॉलवरती. तिथे गेला तुम्हाला मी पूर्णपणे स्टॉल व्यवस्थितरित्या दाखवेन. मित्रांनो, आत्ता संध्याकाळचे 6:30 वाजले. हे बघा, भैया पार्थवीला घेऊन आलता फिरायला. ते काय पप्पांबरोबर जाईनाच, भैयाला जायचं होतं बाहेर, तर चाललेत बघा. मी आपल्याला दुकानात बसून व्हिडिओ काढतोय. मित्रांनो, मी आणि रवी सर आता चाललोय. मगाशी मी गेलो होतो दुकानात, मम्मीला बाजारात सोडला आणि दुकानात जाऊन बसलो होतो. भैया पार्थवीला लगेच घेऊन आला आणि ते पार्थवी फिरत होते स्टेशनला.
आतमध्ये कधी लावले की नाही?
त्याला आत कशाला सोडायचं रे भाई. आता मी आणि रवी शेठ चाललोय बाजारात. आज मंगळवार आहे, बाजार आहे. चला बघू काय गावात कशी गर्दी काय आहे, बघूया आपण. खूप उशीर झालाय बघा, 8 वाजलेत. चला चला बाई.
तो अरे का अंगावर घुसायला लागलाय. सरळ जाऊन दे. जिलेबी आणायची नितीन शेठसाठी आपल्याला आहे ना. ती झालं ना काय जिलेबी खाल्ली ना, फादरला सोडून माघारी येतो. सोप्याकडे जाऊ, सोप्या बोंबलेलंच नाही तर. मित्रांनो बघा सजावट वगैरे. आपल्याला Ganpati स्टॉल वर पण जायचंय. मी तुम्हाला दाखवतो म्हणलो होतं, अजून काही गेलो नाही, पण जाणार आहे लवकरच. हे बघा मित्रांनो, जिलेबी घ्यायला आलोय गरमागरम. नितीन शेटला खायची होती. घे पुढे, गाडी पुढे घे. ओके. अरे माईक पाहिजे होता, माईक नेमका माईक घरी ठेवून आलोय मी. मित्रांनो बघा आपण चाललोय, जिलेबी घेतली. जाऊन दे कडे आपले, जाऊन तू टाक, तू टाक, कारण ते पुढं गाडी ती अशी बी. अरे यो पार पुढं आला. थांब जरा थांब. किती हुशार म्हणायचे आता बघ ना. आता तो गाडी लावून गेलाय तसाच मध्ये. आम्हाला आता इकडे टाक. हे बघा टकलू शेट जिलेबी. चला खातो आता आम्ही. मित्रांनो हे बघा, मी Ganpati चे स्टॉल जिथे लागले तिथे आलोय. हे माझ्या एका मित्राचं स्टॉल आहे दुसऱ्या. त्या जरासा गाडी घेऊन जाऊया म्हणलं तुमचा पण इथे एक व्हिडिओ बनवतो मस्त मध्ये. इथे पण Ganpati आहेत. हे बघा मित्रांनो, मी आता स्वप्नील शेठच्या स्टॉलवरती आलोय आणि Ganpati चं बुकिंग बऱ्यापैकी झालेलं आहे. लोकांनी खूप अशा मूर्ती बुक केलेल्या आहेत आणि मस्त असे Ganpati आहेत. लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई, चिंतामणी आणि काही अशा अनेक मूर्ती आहेत. आणि असं भरपूर मोठा स्टॉल आहे. कारण असे हे बघा इथे सजावटचं सामानाचा स्टॉल आहे. असे भरपूर मोठा स्टॉल आहे. ह्या बाजार पटांगणात भरपूर असे अनेक स्टॉल आहेत, Ganpati चे पण आणि सजावटचे पण. मित्रांनो मी घरी येऊन आता बघा जेवायला बसलोय. दूध आणि फराळाचा बटाटा बनवतो मम्मी, ते घेतले थोडं आणि चपाती. इथून आपल्याला आता जेवून परत एकदा स्टॉलवरती जायचंय Ganpati च्या. आता जेवतो आणि तुम्हाला भेटू डायरेक्ट स्टॉलवरतीच. नाही
नाही नाही, बुधवारी, बुधवारी आपण उद्या लवकर जाऊन उद्या काय मोठी बैठ बाधा करतो ना, मोठी बैठ आणि त्या बैठकीत गंभीरता आणि ती पण विषय देता.
चालतंय. या तिथं आपण.
हे बघा मित्रांनो, 12 वाजून गेले आणि आता मी घरी आलोय तिथून. चला, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट आणि माझ्या चॅनलवर नाही असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.